बघा इथं आता Hanuman Jayanti आहे, तर हनुमान जयंतीला बघा चुरम्याचे लाडू किंवा भात बनवतात केसरचा. तर मी इथं चुरम्याचे लाडू बनवण्याकरता गव्हाचं पीठ घेतलंय. आता याच्यामध्ये मी तूप टाकते थोडंसं. आता आपण मिक्स करून घेऊया. असा प्रसाद बनवून हनुमानला असा भोग लावला जातो. आणि आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकून पीठ आपल्याला हे मळून घ्यायचं आहे, जास्त नारून नाही मळायचं. हे बघा असं मळून घेतले मी पीठ. हनुमानला बघा खीरचा पण नैवेद्य दाखवला जातो. हे पीठ आपण आता हाताने करून घेऊ चांगलं. याच्या आपल्याला जाड्या जाड्या चपात्या करून घ्यायच्यात. बघा असं जाड जाडच बनवायचंय. आता त्याला सुकं पीठ लावून लाटून घेऊया. हे बघा अशी जाड चपाती करून घेतली. आता आपण इथं इथं बघा मी तवा ठेवला गरम करायला. चपाती आता आपण शेकून घेऊया. आपल्याला ही चपाती तूप लावून शेकायची मस्त खरपूस. हे बघा चपाती आता पलटून घेऊया आपण. इकडून पण चांगली अशी शेकून घेतली आहे, चांगली शेकून घ्यायची आपल्याला. आता याच्यावरनं तूप लावून घ्यायचं आहे मस्त. हे बघा असं आता साईड साईडने मी याला सुरीने असं करून घेते ताकी याच्यामध्ये तूप केलं पाहिजे मस्त. आता याला पलटून घेऊ आपण. आता इकडून बी आपल्याला तूप लावून घ्यायचंय. आणि आपल्याला ना ही चपाती एकदम चांगली अशी खरपूस भाजायची. बघा हे बघा चपाती आपली मस्त खरपूस भाजली. आता काढून घेऊया. आणि मी बाकीच्या दोन अशाच करून घेते. हे बघा असे मी चपात्या करून घेतल्यात. आता यांना थंड होऊ देऊ आपण. हे बघा थंड झाल्यात आता चपात्या, आपण यांना तोडून घेऊया. असं करून आपण आता मिक्सरमध्ये याला बारीक करून घ्यायचं, आपल्याला चुरा करायचा आहे. हे बघा आता मी मिक्सरला असं फिरवून घेणार आहे याला. हे बघा मी सगळं असं वाटून आता घेतलंय. आता आपण बाकीचं पण असंच वाटून घेऊया मिक्सरला. आता त्याला काढून घेते मी. हे बघा असं वाटून घेतलं मी आता मिक्सरला. त्याच्यामध्ये बघा मी तर मनुके घेतले आणि ड्रायफ्रूट आधी मिक्सरला बारीक करून घेतली, मी टाकू याच्यात. इथं हा बघा मी खोवा घेतलाय, याला बी परतून घेतलाय मी. आता हे पण टाकूया याच्यात. आणि इथे साखर वाटून घेतली, याच्यात इलायची पण टाकली मी, ते पण टाकूया. आणि मिक्स करून घ्यायचं आपल्याला चांगलं. आता सगळं मिक्स करून घेतलंय. याच्यात आता आपण तूप टाकूया आणि अजून मिक्स करून घेऊ चांगलं. मग आता लाडू वळायला मस्त बनतात. हे बघा ना मिक्स करून घेतलंय मी सगळं. आता लाडू वळायला घेऊ आपण, जसे लहान मोठे पाहिजे तसे. हे बघा सगळे आता आपण असेच लाडू करून घ्यायचे आपल्याला, असे लहान लहान. हे बघा लय मस्त बनतात लाडू. आता आपण सगळे असेच करून घेऊ. तयार आहे आपले चुरम्याचे लाडू. तर व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा, विसरू नका.